नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी कापसाची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या सर्वांकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात आपल्याला चढ उतार सातत्यानं दिसत आहे. कापसाची बाजारभाव पातळी ही 95 सेंट्सपासून 105 सेंट्सच्या दरम्यान दिसत आहे.
परंतु जाणकारांच्या मते चीनची कापूस आयात ही वाढत राहणार, यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे बाजारभाव घटण्याची शक्यता दिसत नाही. चढ उतार राहील, परंतु भविष्य मात्र आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचं हे तेजीचं आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशांतर्गत कापूस बाजार यांच्या भावामध्ये तब्बल 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलची तफावत आज देखील आहे आणि म्हणून देशातून कापसाची निर्यात मोठ्या प्रमाणात होत आहे आणि होत राहणार. पण देशामध्ये सुद्धा कापसाचा शिल्लक साठा निच्चांकी लेवलवरती आहे, म्हणून मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात प्रचंड तफावत निर्माण होणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला अलीकडच्या काळामध्ये येत्या 3 ते 4 आठवड्यात कापसाचा बाजारभाव जर या ठिकाणी आपण बघितलं की 8,000 पार होताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापसाची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? तर कापसाचा बाजारभाव आपल्याला 7,700 7,800 याच्या आसपास मिळाला तर इथं 25% कापूस विकावा आणि इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं जर कापसाची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण एवढी गोष्ट लक्षात ठेवा की देशांतर्गत बाजारातून होणारी कापसाची निर्यात आणि देशामध्ये कापसाचा कमी असणारा शिल्लक साठा यामुळे एप्रिल महिन्यात कापसाचा बाजारभाव 8,000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. तर यानुसार आपण एकदम विक्री न करता टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.